जरांगेंचे बोलवते धनी कोण? मविआची लोक यामध्ये आहेत. रोहित पवार, राजेश टोपे, त्याचप्रमाणे शरद पवार आणि मविआ या आंदोलनाला बळ देण्याचा आणि राज्यामध्ये स्फोट करण्याचा प्रयत्न करत आहे असा गंभीर आरोप प्रवीण दरेकर यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर देखील केला आहे.
दिवसाच्या आरामाने होणार नाही त्यांचं. एवढे दिवसाचं आंदोलन आहे, त्यांनी जरा जास्तीचा आराम त्या ठिकाणी करावा, त्याची आवश्यकता आहे. कारण आंदोलन केल्यामुळे, उपोषण केल्यामुळे प्रकृती स्वास्थ्यावर निश्चितपणे परिणाम होत असतो. त्याच्यामुळे दोन दिवसाचा आराम त्यांना पुरेसा ठरणार नाही. त्यांनी जास्तीत जास्त विश्रांती घेण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला भविष्यात अशा प्रकारच्या नेत्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे त्याचं प्रकृती स्वास्थ्य ठीक राहावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे दोन दिवसाच्या ऐवजी त्यांनी जास्तीचा आराम करावा.
भाऊ, बारामती बारामती
ते विषय सोडून नको ना बोलू.
हाच मराठा
सर, बारामती लोकसभेची रंगत आता वाढलेली पाहायला मिळते.
मराठा.
सुप्रिया सुळे असे म्हणतात की मी कधीच सदानंद सुळेंना मतं मागण्यासाठी फिरवलं नाही, असं टोला अजितदादांना त्यांनी लगावला.
नाही, मला वाटतं आता सुप्रियाताईंना त्यांचं भविष्य काय आहे समजतं दिसतंय आणि कुणी कोणाला फिरवावं हे त्या ठिकाणी ज्यांचा त्यांचा भाग आहे. बारामती म्हणजे अजित पवार यांचं काम जनतेला माहीत आहे, जनतेशी बांधिलकी त्यांना त्या ठिकाणी माहीत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आता सदानंद सुळेला फिरवून काय ते काय ग्लॅमरस नेते नाहीत की सदानंद सुळे फिरले की बाबा पाचशे हजार मतं वाढतील असं काही नाही आहे. त्याच्यामुळे उलट त्यांना फिरवावं, लोक विचारतील हे कोण आहेत म्हणून.
जरांगे पाटलांनी आता एक प्रतिक्रिया दिली आहे, त्यामध्ये ते म्हणतात की काल रात्रीच आम्ही निघालो होतो, पण त्या ठिकाणी चार ते पाच हजार महिलांवरती लाठीचार्ज.